झाली का बाई तयारी? अहो ते म्हणणं केलं का जुन्या माणसानी? मिळत सुना पोराचं पाहिजे, पोरीच पाहिजे, अशाने लेकराला भांडण होत नाही.
कुठला आहे तुला? म्हातारा म्हातारी. घरा शेजारी घर कुणाचा?
मावशीबाईचं मला माहितीये, सहाव्या गलीला एक साडे बासष्ट.
मावशीबाई कुठे राहती? कुठं? खोली नंबर? भया, तिच्या घराचा शेजारी तुझं घरी.
हा
तुझ्या घराचा नंबर काय सांग यांना.
यांना सांगू, हे मोबाईल मध्ये करता येते का शूटिंग?
हा
यांना सांगू.
करू दे करू दे, कारण की आपण गेल्यावरती शूटिंगच त्यांचा टाइमपास राहील है ना.
अगं मावशीच्या घराचा नंबर एक साडे बासष्ट निस्ता सटासट.
तुझ्या घराचा नंबर चला.
मला नंबर लागेल मग पहिलं. माझी तो मला नंबर लावला.
हॅलो सोळा हजारात देखणी, सोळा हजारात देखणी, चांद दिसे चंद्रपणी, चांद दिसे चंद्रपणी, मी एक राधा गवयाची सखी साजनी, मी एक राधा गवयाची. मी एक राधा गवयाची सखी साजनी, मी एक राधा गवयाची. सायाची मायाची, सायाची मायाची, केली आणि तांबोळ्याची, केली आणि तांबोळ्याची, वनी चालली ग त्रिगुणाची सखी साजनी, वनी चालली ग. वनी चालली ग त्रिगुणाची सखी साजनी, वनी चालली ग त्रिगुणाची.
कधी ना काळी कोणाची कळ,
कधी ना काळी कुणाची कळ.
नावाची चंद्रावळ, नावाची चंद्रावळ, चाल मराठ मोळ्याची सखी साजनी ग, चाल मराठ मोळ्याची. चाल मराठ मोळ्याची सखी साजनी ग, चाल मराठ मोळ्याची. खरा नखरा करूया कविता, खरा नखरा करूया कविता, पटवे बापूरावच्या कविता, पटवे बापूरावच्या कविता, खडी काढूया ग सोयाची सखी साजनी ग, खडी काढूया ग सोयाची. खडी काढूया ग सोयाची सखी साजनी ग, खडी काढूया ग सोयाची.